संकल्प: पायाभूत अशी ऑलिम्पिक चळवळ उभारणी भाग एक. संपूर्ण जगात साहसी, प्रेमीरुपी असं एकात्मतेचं वातावरण निर्माण करणारी व जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी विविध भावनिक, सामाजिक पैलू पेरणारी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा ही दर चार वर्षांनी नियमितपणे होत असते, काही जागतिक युद्धाचा कालखंड वगळता. खरंतर इ स पूर्व सातशे शहात्तर ते एक हजार आठशे शहाण्णव दरम्यान व एक हजार आठशे शहाण्णव नंतरच्या सर्व आधुनिक ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेच्या प्रवासाचे वर्णन थोडक्यात करायचं म्हटलं तर तुकड्या-तुकड्यात विखुरलेल्या जगात मानवाचं अस्तित्व फक्त युद्धासाठी नसावं, ते त्याच्या विकासाला पूरक असावं आणि त्या अस्तित्वाचा उपयोग हा संपूर्ण जगात एकता व शांतता प्रस्थापित होण्यासाठी असावा असं वर्णन माझ्यामते ऑलिम्पिक बाबत करता येईल. नाही ते अजिबात वावगं नाही, कारण मुळातच ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेचा संपूर्ण इतिहासाचा अभ्यास केला तर आपल्या सहज लक्षात येईल. विशेष म्हणजे हे जग धाडसी लोकांच्या अस्तित्वासाठी कोणत्याही भेदभावविना व शांततापूर्ण अशा वातावरणात ऑलिम्पिकचा क्रीडा कुंभमेळा उभारलेला असतो, जो शांतता व एकतेचं मूल्य रुजवतो. मग अशा ऑलिम्पिक चळवळ उभारणीचा संकल्प व पायाभूत अशा व्यवस्थेचा पाया हा भारतासारख्या एकशे पन्नास करोड लोकसंख्येच्या राष्ट्राने मजबूत केला पाहिजे, जेणेकरून आत्तापर्यंतच्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत कामगिरीचे मूल्यमापन करता भविष्यात होणाऱ्या व येणाऱ्या आगामी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत भारत हा क्रीडा महासत्तेचा बादशहा होईल ही मूलभूत अशी अपेक्षा घेऊन ऑलिम्पिक चळवळ ही शालेय स्तरापासूनच्या शैक्षणिक अभ्यासक्रमात समाविष्ट केली पाहिजे. नुसतं क्रीडा शब्दाचा जयघोष आणि क्रीडांगणावर दिसणारे पाण्याचे डाबके हे ह्या ऑलिम्पिक चळवळीला बळ देणार नाही, तर त्यासाठी ऑलिम्पिक चळवळीचा पाया हा शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने उभारला जावा आणि त्यानुसार त्याची ब्ल्यू प्रिंट तयार करावी. विशेषतः ऑलिम्पिक चळवळ ही केवळ क्रीडा संघटना, जागतिक क्रीडा स्पर्धा व खेळाडू यांच्यापुरता मर्यादित नसून ही चळवळ देशाचा सर्वांगीण विकास, स्वाभिमान व अस्तित्व यांच्यासह देशातील मानवाच्या सामाजिक, भावनिक, शारीरिक, मानसिक, बौद्धिक आरोग्य यांच्याबाबतीत ही मोठी भूमिका व संबंध ऑलिम्पिक चळवळीची आहे. पण दुर्दैवानं ह्या ऑलिम्पिक चळवळीचा संकल्प व पाया दोन हजार सोळा पर्यंत प्रभावी रुजवला गेला नाहीच. असो, पण दोन हजार सोळा रिओ व दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेच्या नंतर कुठेतरी भारतात ऑलिम्पिक चळवळीची उभारणीचा पाया रोवला जात असल्याने दोन हजार छत्तीसची ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा ही भारताच्या दृष्टीने फार महत्त्वाची ठरेल. खरंतर ऑलिम्पिक चळवळ राबवणं ही एक दीर्घ प्रक्रिया असल्याने तिचा संकल्प हा मोठ्या उत्साहाचा आणि पाया मोठ्या खडतर प्रवासाचा आहे. त्यामुळे चळवळीचा प्राधान्यक्रम, स्तर, उपलब्ध सोयी सुविधा मूल्यमापन, नवीन तंत्रज्ञान आखणी, पोषक वातावरण, लोकांचा दृष्टिकोन अशा विविध पैलूंचा विचार करता ऑलिम्पिक चळवळीचा पाया हा उखाजा, उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण आधीच किंवा दरम्यान रुजवला गेला पाहिजे होता. तेव्हा आपल्याला दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत प्रथम पाच राष्ट्रांच्या रांगेत भारताचे स्थान अव्वल राहिले असते. असो, पण आपण आजपासूनच जर ऑलिम्पिक चळवळ उभारणीचा संकल्प, पाया रोवला तर दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेतील यश हे अद्भुत, अविश्वसनीय असेल. पुन्हा पुढच्या भागात भेटू. भरत कोळी, शारीरिक शिक्षण शिक्षक तथा बॉक्सिंग प्रशिक्षक, धुळे.